सकाळी नितेश राणे याचा फार अतिउतावळा भाचा याने एक फोटो झळकवला सभागृहामध्ये पक्ष आहेत मोठ्या हिंदुत्वादी पक्ष स्वतःला म्हणतात स्वतःला म्हणतात आणि गाऊदच्या लोकांवर पार्टी करतात अध्यक्ष मोठे अध्यक्ष मोद अरे दादा अरे नीतूबाळा बाळा त्याच्यातला दुसरा फोटो कुणाचा दिसला का नीट सकाळी नितेश राणे या आमचा फार अतिउतावळा भाचा याने एक फोटो झळकवला सभागृहामध्ये आणि तो सभागृहात फोटो झळकवताना असं सांगितलं की बघा म्हणे आता हे तो जो काही माणूस आहे नाशिकचा एक पदाधिकारी हा दाऊदच्या नातेवाईकांच्या सोबत दिसत आहे तर दाऊदच्या नातेवाईकांच्या सोबत हा माणूस कसा काय दिसतोय नितेश राणे अभ्यास का बर करत नाही अभ्यास करण्यासाठी काही करण्याची गरज आहे का, गर का। नितेश राणे यांनी जे काही म्हटलं की नाशिकच्या पदाधिकाऱ्याचा फोटो दाखवला सुधाकर बडगुजरचा फोटो याच्यावर मी एक व्हिडिओ थोड्याच वेळापूर्वी पोस्ट केलाय माझ्या फेसबुकलाही पोस्ट केलाय आणि माझ्या ट्विटर अकाउंटलाही पोस्ट केलाय दोन वर्षापूर्वी दाऊदचा माणूस सलीम कुत्ता या सलीम कुत्ताचा कोणीतरी जवळचा नातलं याचा लग्नाचा कार्यक्रम होता ज्या कार्यक्रमामध्ये नाशिकच्या सगळ्या पक्षांच्या सगळ्या प्रकारचे नेते पोलीस हजर होते ज्याच्यात सुधाकर बडगुजरचा एक फोटो दिसतोय दिसतोय का दिसतोय बिलकुल दिसतोय आम्ही ना करत नाही अरे दादा अरे बाळा नीतूबाला त्याच्यातला दुसरा फोटो कुणाचा दिसला का नीट तर त्याच व्हिडिओमध्ये मी अख्खा व्हिडिओ पोस्ट केला तो बघा ज्या व्हिडिओमध्ये त्याच कार्यक्रमामध्ये नाशिकचे तत्कालीन पालकमंत्री भाजपचे मंत्री, मंत्री गिरीश महाजन आमदार भाजपचे बाळासाहेब सानप भाजपच्याच आमदार देवयानी फरांदे आमदार सीमा हिरे भाजपचे स्थानिक नेते विकांत चांदवडकर असे सगळेच्या सगळे लोक त्याच्यात दिसतात भाजपचे नीतू बाळा व्हिडिओ नीट बघायचा मी पोस्ट केलाय टॅग सुद्धा करून ठेवले मग आता हे सगळे व्हिडिओ हे सगळं मटेरियल भाजपच्या लोकांना का दिसत